नमस्कार दर्शक हो, सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत.
देवाकडे प्रार्थना एकच आहे की परिवाराला, समाजाला आणि गावाला सुखी ठेव.
ते आल्याबद्दल ना मला खूप छान वाटते आणि आनंदात जाते. जाताना खूप मला खराब वाटते. असं वाटते का देवा तू माझ्या मखारातच असला तर मला छान वाटते.
आई हंसाबेन निवासात बाप्पांचं आगमन धूमधडाक्यात. माजी सरपंच परेश ठक्कर, प्रतिभा ठक्करांनी विघ्नहर्त्यास केली विनंती, सुखी ठेव माझ्या नारिवलीकरांना, तमाम गणेश भक्तगणांना. नारिवली ग्रामपंचायतचे माजी सरपंच परेश वल्लभदास ठक्कर यांच्या आई हंसाबेन या निवासस्थानी गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर बाप्पांचं अगदी धूमधडाक्यात आगमन झाले होते. हा बाप्पा नवसाचा असल्याने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माजी सरपंच परेश वल्लभदास ठक्कर यांनी गणपती बाप्पांची शास्त्रशुद्ध पद्धतीने भव्य दिव्य अशा मखरीत बाप्पांना विराजमान केले होते. बाप्पांना प्रिय असलेले मोदक, जास्वंदी व इतर भक्तांना प्रफुल्लित करणारे मनमोहक सुगंध देणारा फुलांचा पुष्पहार बाप्पांना अर्पण केला होता. माजी सरपंच परेश वल्लभदास ठक्कर, त्यांच्या अर्धांगिनी प्रतिभा परेश ठक्कर यांनी विघ्नहर्ता बाप्पांचे अगदी मनोभावे पूजन केले. आई हंसाबेन निवासात बाप्पांचे आगमन झाल्यापासून नातलग, स्नेही तसेच पंचक्रोशीतील मित्रमंडळी, भक्तगणांनी मनोभावे बाप्पांचे दर्शन घेतले. ठक्कर कुटुंबियांनी अथक मेहनत घेत सर्वोत्तम बनवलेल्या मखरात विघ्नहर्ता बाप्पांचे अप्रतिम प्रसन्न रूप दिसत होते. त्यात बाप्पांची तेजस्वी मूर्ती प्रत्येक भक्तगणाला मंत्रमुग्ध करत होती. बाप्पांच्या अप्रतिम मखरात विविध प्रकारची फळे, रंगीबेरंगी असे मनमोहक फुले, बाप्पांना आवडते खाद्यपदार्थ, सुगंधित अगरबत्त्यांनी आई हंसाबेन निवासात प्रसन्नता निर्माण झाली होती. बाप्पा हा नवसाचा असल्याकारणाने ठक्कर कुटुंबीय बाप्पांचे अगदी मनोभावे पूजन करतात. पण बाप्पांचा निरोप देण्याचा तो शेवटचा दिवस येऊच नये असे ठक्कर कुटुंबियांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना मत व्यक्त केले.
काय सांगाल प्रतिभाताई, बाप्पाचं आगमन झालं आज, मला वाटतं सहावा दिवस बाप्पाचा आहे. आपण सर्व कामं सोडून घरातले पूर्ण पाहुणचार करता, मला काय सांगाल?
ते गणपती बाप्पा मोरया. ते आल्याबद्दल ना मला खूप छान वाटते आणि आनंदात जाते. जाताना खूप मला खराब वाटते. असं वाटते का देवा तू माझ्या मखारातच असला तर मला छान वाटते. सगळी माझी घरातला परिवार आणि बाहेरची लोक, माझी मंडळी सगळी खुश राहावा, हेच माझं आहे. दुसरा काहीच नको मला. तुझ्याकडे दुसरा काहीच मागणं नाही. खाली सगळ्यांना सुखी ठेव, पाय सुखी ठेव, शांती ठेव, दुसरा काहीच नको.
गणपती बाप्पा मोरया. गणपतीचे आगमन झाल्यापासून सतत 5 दिवस या पूजेमध्ये पाहुणे मंडळीचे ये जा करण्यामध्ये फार आम्ही मग्न असतो. इतर कामे पूर्णतः आम्ही विसरून गणपती बाप्पाच्या सेवेसाठी पूर्ण वेळ आणि पूर्ण दिवस रात्र हे करत असतो. गणपती बाप्पा आमचा गेल्या 35 वर्षापासून आम्ही एक नवसाचा गणपती, आईच्या नवसाचा गणपती म्हणून आज पण आम्ही एकत्र कुटुंब येऊन नारिवली गावामध्ये साजरा करत असतो. त्यासाठी मित्रमंडळी, नातेवाईक सर्व एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरा करत असतो. देवाकडे प्रार्थना एकच आहे की परिवाराला, समाजाला आणि गावाला सुखी ठेव, हीच त्याच्याकडून अपेक्षा. जाता जाता पुन्हा गणपती बाप्पा मोरया.
शेवटी ठक्कर कुटुंबीय बाप्पांना निरोप देताना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला चेन पडेना आम्हाला, अशा गगनभेदी गर्जना करत अश्रुनयनांनी बाप्पांना निरोप देतात. 14 गाव नारिवलीवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, 14 गाव नारिवली. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.